Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
मी सुवर्ण संदीप कुराडे, राहणार आळे. आमचा सात बारा दोन हजार चोवीसला गोळंदवाडीत ऍक्सिडेंट झालाय. आम्हाला एका बाईकवाल्याने मागून येऊन धडक दिली. तो फुल दारू पिल्ला होता. आम्हाला तिथं बाजू आजूबाजूला लोकांनी आम्हाला इथं हॉस्पिटलमध्ये आणलं, माऊली हॉस्पिटलमध्ये आम्हाला इथं आणलं. तर इथं नंतर पायाला दोन ठिकाणी क्रॅक गेले. तर ते संबंधित लोक होती, त्यांनी आम्हाला म्हणजे मध्यस्थी करून म्हणले, आम्ही सगळं सहकार्य करू तुम्हाला, तुम्ही काय काळजी करू नका. आता पैसे द्यायची वेळ आली तर स- कुणीच नाही इथं, कुणी फोन उचलत नाही आमचा. ज्याने कुणी आम्हाला म्हणजे इथं अं, त्या दिवशी बोलले की आम्ही तुम्हाला सगळं सहकार्य करू म्हणून. मध्यस्थी लोकांनी ज- जबाबदारी घेतली होती का आम्ही सगळं बिल भरू म्हणून, त्यांच्याकडून हमी घेतली होती. पण आता कुणी आमचा फोन उचलत नाही आणि उद्या आम्हाला डिस्चार्ज देणार एक लाख रुपये खर्च आलाय. आज आमचा कुणी फोन उचलत नाही. आम्हाला दो- माझं घर सुद्धा मी त्यांना दाखवलं सर, तर ते लोक हा बोलले पैसे देऊ म्हणून. तर आता कोणी फोन उचलत नाही आमचा. आमचं आम्हाला सहकार्य करावं पोलिसांनी, एवढी आम्हाला विनंती वाटते.